सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे पुस्तक आणि त्यातली जी गोष्ट सध्या आपण वाचत आहोत तिचं नाव आहे कहाणी एका भिंतीची. मागच्या भागात आपण बघितलं की जर्मनीचे दोन तुकडे झाले, पूर्व जर्मनी आणि पश्चिम जर्मनी. मध्ये भिंत एवढी मोठी बांधली गेली. पूर्व जर्मनीतनं लोक पश्चिम जर्मनीकडे जायला उत्सुक होते. तर आता बघूया की कोणी कोणी किती किती प्रयत्न केले, त्यातले किती यशस्वी झाले आणि बाकीच्यांचं काय झालं. तर सुरू करते. एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या काळात जवळजवळ चार लाख लोकांनी स्थलांतर केलं. भिंत बांधल्या बांधल्या लगेच लोकांनी स्थलांतराला सुरुवात केली. काही यशस्वी ठरले, काहींना मृत्यूनं गाठलं. पश्चिम जर्मनीत जाणाऱ्या लोकांचे प्रमाण सुरुवातीला जास्त होतं, पण कडक सुरक्षा व्यवस्थेमुळे पलायन करणाऱ्या लोकांचं प्रमाण कमी झालं. एकोणीसशे ऐंशी नंतर तर हे प्रमाण एक टक्क्यावर येऊन पोचलं. भिंत बांधल्याप्रमा नंतर बावीस ऑगस्ट एकोणीसशे एकसष्ट या दिवशी इडा सिकमन ही मृत्यू पावलेली पहिली महिला. ती तिसऱ्या मजल्यावर राहत होती. इमारत पूर्व जर्मनीत होती. सुटकेसाठी तिनं तिसऱ्या मजल्यावरून बिछाने आणि इतर सामान खाली पश्चिमेकडे रस्त्यावर फेकलं आणि मग स्वतःला खिडकीतून उडी घ्यायला सुरुवात केली. पण ती तिची उडी नेमकी फुटपाथवरती पडली. गंभीररित्या जखमी झाली ती आणि त्यातच मृत्यू पावली. विनफ्रेड फ्रुडेनबर्ग हा शेवटचा मृत्यू पावलेला गृहस्थ. तो आठ मार्च एकोणीसशे एकोणनव्वद रोजी पूर्व जर्मनीतून पश्चिम जर्मनीला हॉट एअर बलूनमधून जात असताना बलूनमधून पडून त्याचा मृत्यू झाला. कोणत्याही माणसाला मनाविरुद्ध प्रतिकूल परिस्थितीत राहायला आवडत नाही. तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने सुटकेचे प्रयत्न करतोच. त्यामुळे अनेकांनी विविध युक्त्या लढवून बर्लिन भिंत ओलांडण्याचं आणि पश्चिम जर्मनीत जायचे प्रयत्न केले. त्यातले हे काही महत्त्वाचे प्रयत्न. काही जणांच्या असं लक्षात आलं की म्युनिक फ्लेबॉय क्लबची मेंबरशिप कार्ड्स ही राजकारण्यांच्या पासपोर्टसारखीच आहेत. याचा फायदा घेऊन काही प्लेबॉय फ्लेबॉय क्लबचे सभासद पश्चिम जर्मनीला गेले. ही गोष्ट पोलिसांच्या लक्षात येईपर्यंत खूप उशीर झाला होता. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पूर्व जर्मनीतला एक सैनिक वुल्फगँग एंगल्स याने एक रणगाडा पळवला आणि त्यांनी तो भिंतीच्या दिशेनं जोरात पुढे नेला. नेताना तो ओरडत पण होता की मी पश्चिमेला चाललोय, पश्चिमेला चाललोय, कोणाला यायचंय तर या लवकर. एवढं म्हणेपर्यंत तो प्रचंड रणगाडा बर्लिन भिंतीवर धाडकन आदळला. पण काय आश्चर्य, भिंतीला भगदाड पडलं नाही. एंगल्सला मग रणगाड्यावरून भिंतीवर आणि त्यावर बसवलेल्या तारांवर चढून पलीकडे जावं लागलं. तो चढत असताना गार्ड्सनी गोळी झाडली, पण आश्चर्य म्हणजे तो जखमी अवस्थेत तारांची जा जाळी पार करून पश्चिमेला गेला आणि वाचला सुद्धा. तिथे पश्चिम ज जर्मनीचे लोक लगेच त्याच्या मदतीसाठी आले. एकोणीसशे बासष्टमध्ये ज्येष्ठ नागरिकांनी पुढाकार घेऊन एक भुयार खणलं. बारा जण सोळा दिवस सतत खणत होते. बत्तीस मीटर लांब असं भुयार खणलं. त्यातून या बारा नागरिक नागरिकांनी पलायन केलं. दुसरं भुयार टनेल फिफ्टी सेवन या नावाचं होतं आणि त्यातून सत्तावन्न लोक पश्चिमेला गेले, ते एकोणीसशे चौसष्टमध्ये. डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्टमध्ये होअर क्लेन याने पश्चिम बर्लिनमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. तो एक कसरतपटू होता. उंच असलेल्या पूर्व पश्चिम इमारतीला जोडणाऱ्या आणि वापरात नसलेल्या एका पॉवर केबलचा त्यानं उपयोग केला. त्यावरून लोंबकळत कसरती करत केबलवरून तो पश्चिमेकडे गेला, पण शेवटी दमला आणि खाली पडला. दोन्ही हातांची हाडं मोडली, पण सुदैवानं पश्चिमेकडे पडल्यामुळे तो वाचला. एकतीस मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी यामध्ये या दिवशी मायकेल बेकर आणि हॉग बेथके पूर्व जर्मनीतील पाच मजली इमारतीवर गेले. तिथून त्यांनी पलीकडे म्हणजे पश्चिमेला एक दोर बांधलेला बाण मारला. बेकरचा भाऊ जो आधीच पश्चिमेला गेला होता त्यानं तो दोर एका इमारतीच्या चिमणीला बांधला.
अशा रीतीने त्या दोराला बांधलेल्या पुलीला धरून ते पश्चिम जर्मनीत पोचले. इंगो बेथके यानं सुटकेसाठी वेगळा प्रयत्न केला. तो पूर्व जर्मनीत गार्ड म्हणून काम करत होता. ते काम करता करता एल्ब या नदीच्या किनारी प्रदेशाची त्याला चांगली माहिती मिळाली. त्याला वीजवाहक तारा कुठपर्यंत पोचल्या आहेत ते कळलं. तो भाग वगळून नदीतून प्रवास करायचा असं त्यानं ठरवलं आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये त्याने हवेने भरलेली गादी विकत घेतली आणि त्यावर बसून पॅडल मारत मारत शांतपणे नदी ओलांडून पश्चिम जर्मनीमध्ये प्रवेश केला. हेन्स मॅक्सनर या पूर्व जर्मनीत राहणाऱ्या ऑस्ट्रियन मुलाचे मार्गारेट थ्रूफ या मुलीवर प्रेम बसलं. पण अधिकारी माणसांनी त्याच्या लग्नाला नकार दिला. मग त्याने आपल्या नियोजित पत्नीला आणि तिच्या आईला घेऊन पश्चिम जर्मनीत पळून जायचं ठरवलं. त्यासाठी त्याने एक लँड रोव्हर कार विकत घेतली. तिचं वरचं विंडशील्ड काढून टाकलं, टायरमधली हवा काढली. त्यामुळे त्या गाडीची उंची अगदी कमी झाली. आता बर्लिन भिंतीच्या चार्ली चेक पॉईंटच्या खाली असलेल्या तीन फूट जागेतून ती जाऊ शकेल हे त्याच्या लक्षात आलं. त्यानं दोन वेळा चेकपॉईंटच्या जवळून अगदी निरीक्षण केलं. शेवटी एके दिवशी तो कार घेऊन निघाला. मागे त्याची बायको आणि सासूबाई लपून बसल्या. त्या चेकपॉईंटच्या दरवाजाखालून जाताना त्यानं वेग वाढवून आपलं डोकं आत घेतलं आणि कार एकदम पलीकडे म्हणजे पश्चिम जर्मनीत नेली. एकोणीसशे सहासष्टमध्ये अठरा वर्षाच्या हर्मट रिश्टर याने चार तास सलग पोहत जाऊन पश्चिम जर्मनीचा किनारा गाठला. तो टेलो कालव्यातून पोहत गेल्यामुळे त्याला किनाऱ्यावरचा पहारा चुकवता आला आणि सहजरित्या पश्चिम जर्मनीला पोचला तो. काही वर्षांनी तो परत पूर्वेला आला आणि आपल्याबरोबर काही जणांना घेऊन पश्चिम जर्मनीला गेला. अशा रीतीने जवळजवळ तीस जणांना त्यानं पश्चिमेला नेलं. पण मग एकदा तो पकडला गेला आणि त्याला पंधरा वर्षांची कारावासाची शिक्षा झाली. पण पश्चिम जर्मनीच्या अधिकाऱ्यांनी आपला अधिकार वापरून त्याची चार वर्षात सुटका केली. एकोणीसशे एकसष्टच्या डिसेंबर महिन्यात सत्तावीस वर्षांच्या हार्वे डेटरलिंग या रेल्वेच्या इंजिन ड्रायव्हरने वेगळाच विचार केला. पूर्व बर्लिनमधील सोळा माणसांना घेऊन पॅसेंजर ट्रेन घेऊन तो निघाला. हार्वेने ती रेल्वेगाडी इतक्या वेगात भिंतीच्या दिशेनं आणली की ती भिंत फोडून पलीकडे पश्चिम बर्लिनमध्येच गेली. त्या सर्वांचं अर्थातच पश्चिम जर्मनीत खूप जोरदार स्वागत झालं.
पाच ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्टमध्ये पश्चिम बर्लिनमध्ये राहणाऱ्या पीटर शुलेनबर्ग या विद्यार्थ्याने एकशे चाळीस मीटर लांब आणि बारा मीटर खोल असं भुयार बर्लिन भिंतीखाली खोदलं. हे करायला त्याला सहा महिने लागले. तो एक कायद्याचा अभ्यास करणारा विद्यार्थी होता. ही भुयाराची बातमी त्यानं आपल्या प्रेयसीपासूनही गुप्त ठेवली आणि या भुयारातून पूर्व जर्मनीतल्या सत्तावन्न लोकांची सुटका करण्यात आली. तर असे हे अथक प्रयत्न करून पूर्व जर्मनीतून पश्चिम जर्मनीत जात होती मंडळी. आणखीनही काही अशी उदाहरणं आहेत, ती आपण उद्याच्या भागात वाचणार आहोत. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. उद्या पुन्हा सकाळी भेटूया. तोपर्यंत नमस्कार.